Devi Mahatmya, बिलिव्ह इट ऑर नॉट आणि फ्रँकली स्पीकिंग या फिल्मी सदराचं नवीन डिझाईन करण्याच्या निमित्तानं माझी देवीशी स्टार ॲन्ड स्टाईल या इंग्रजी फिल्म मॅगझिनमध्ये गाठ पडली. प्रसिद्धीच्या शिखरावर असलेली देवयानी चौबळ आणि तिचा मसालेदार खळबळजनक column बिलिव्ह इट ऑर नॉट म्हणजे एक प्रकरणच होतं. मासिकाच्या चौकटीमध्ये बसवता येईल इतकी पेज लेआउट्स मी दर दिवसाआड करत होतो. जवळपास महिनाभर हे उद्योग चालू होते. पंधरा वीस वेगवेगळे आकार प्रकार झाले होते. मला या प्रकरणाचा कंटाळा आला होता. उगाचच काहीतरी नवं हवं म्हणून संपादिकेने टूम काढली होती आणि आम्ही लोक डोकं खाजवत होतो. शेवटी एकदाचं डिझाईन फायनल झालं आणि मी देवीला म्हणालो, अगं हे तर मी सर्वात पहिलं केलं होतं. खरं सांगू का देवी, तुझ्या कॉलमला नवीन लेआउट वगैरेची गरज नाही. त्याची स्टाईलच त्याची खासियत आहे. म्हणजे असं की वाचताना वाटतं की देवी समोर बसून आपल्याशी गप्पा मारत आहे. सो कॅज्युअल आणि म्हणूनच खूप अवघड. ऐला, म्हणजे तू वाचतोस? मला वाटलं नुसताच कॉलम कापून चिटकवतोस. घ्या, नुसता वाचत नाही, लिहितो सुद्धा. काय? नाटक, कविता. काय म्हणतोस? चल माझ्या कॅबिनमध्ये बोलूया. जुन्या उतरत्या कौलारू छपराखालच्या इमारतीमध्ये सात आठ फुटाची पार्टिशन घातलेली कॅबिन होती. खरं तर अडगळी.
Sample complete. Ready to continue?